नमस्कार मंडळी, मी दीपाली, स्वामी दीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज मी paneer pulao करणार आहे, अगदी रेस्टॉरंट स्टाईल, वासानेच भूक खवळेल असा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने एकदम झटपट होईल असा, एखाद्या पार्टीसाठी, बर्थडे पार्टीसाठी असा paneer pulao झटपट करू शकतो. मंडळी, आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. पनीर पुलावसाठी लागणारं साहित्य आपण बघूया. इथे मी अर्धी वाटी बीन्स कापून घेतलेली आहे. 4 चमचे दही घेतलेलं आहे. दही छान फ्रेश आहे, डेअरीमधलं आहे. 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. पनीरही मी डेअरीमधूनच घेतलेलं आहे, चांगलं फ्रेश आहे आणि छान स्क्वेअरमध्ये कापून घेतलेलं आहे. अर्धी वाटी हिरवा फ्रेश वाटाणा घेतलेला आहे. या जागी तुम्ही फ्रोझनचा वाटाणा वापरू शकता. आणि 3 चमचे अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे. काही खडे मसाले घेतलेले आहे, ते कोणते पुढे दाखवते. 3 लवंगा, 1 हिरवी वेलची, 1 मोठी वेलची, 5 ते 6 काळी मिरी, 1 स्टार फूल, 1 दालचिनीचा तुकडा, अर्धा चमचा जिरे आणि 6 काजू. इथे मी 1 टोमॅटो आडवा आणि पातळ कापून घेतलेला आहे. 2 कांदे आडवा आणि पातळ कापून घेतलेले आहे. 6 हिरव्या मिरच्या मधून डिवाइड करून घेतलेल्या आहे आणि थोडीशी कोथिंबीर बारीक कापून घेतलेली आहे. इथे मी 2 वाट्या कोलम तांदूळ घेतलेला आहे. या जागी तुम्ही बासमती तांदूळही घेऊ शकता. तांदूळ मी छान निवडून घेतलेला आहे, त्यातले खडे असेल ते काय काढून घेतलेले आहे. आता धुवून घेते. इथे मी कढई गरम करून घेतली आहे. आता 3 चमचे कढईमध्ये तेल घालून घेते. तेल थोडंसं नॉर्मल गरम करून घेणार आहे. गॅसची आच लो करते, त्यामुळे जे काही साहित्य आपण घालणार आहोत तेलामध्ये ते साहित्य करपणार नाही. हे पहा, तेल छान गरम झालेलं आहे. आता कांदा घालून घेते. कांदा असा आडवा कापून घ्यायचा, जेणेकरून तो लवकर परतला जातो. कांद्याच्या पाकळ्या लवकर खुल्या होतात, त्यामुळे कांदा लवकर परतला जातो. ह्या स्टेजला गॅसची आच मिडियम केली तरी चालेल, म्हणजे कांदा लवकर परतला जाईल. हे पहा, कांद्याचा रंग छान ब्राऊन होत चाललेला आहे. आता ह्या स्टेजला मी काही खडे मसाले घालून घेते. मात्र गॅसची आच लो करते, म्हणजे खडे मसाले करपणार नाही किंवा कांदा करपणार नाही. एकदा चमच्याने हलवून घेते, म्हणजे सर्व साहित्य एकत्र होईल. ह्या स्टेजला मी 3 चमचे अद्रक लसूण पेस्ट घालून घेते आणि तेलामध्ये चांगली परतून घेते. अद्रक लसणाच्या पेस्टचा कच्चापणा घालून घ्यायचा आहे, जेणेकरून भाताचा वास आला नाही पाहिजे, कारण अद्रक लसणाच्या पेस्टला खूप उग्र वास असतो आणि चांगली तेलामध्ये परतली की तिचा वास नाहीसा होतो. आता मी तेलामध्ये पनीरचे पीसेस घालून घेते. पनीर मी 200 ग्रॅम घेतलेलं आहे. पनीर डेअरीमधून घ्यायचं, म्हणजे ते फ्रेश भेटतं. पॅकेटमध्ये असलं की त्याचे तुकडे तुकडे होऊन जातात, चांगले ते परतता येत नाही. पनीर तुम्ही दुसऱ्या पॅनमध्ये सेपरेट फ्राय केले तरी चालेल. मी इथे कढईमध्येच फ्राय करून घेत आहे. आता कढईवर झाकण ठेवते आणि 2 मिनिट वाफ काढते, म्हणजे पनीर चांगले फ्राय होतील.
हे पहा, इथे 2 मिनिट झाले आहे आणि कढईवरचं झाकण मी काढून घेतलेलं आहे. आता एकदा चमच्याने पनीर हलवून घेते, म्हणजे खाली लागलं का नाही ते कळेल. पनीर परतताना गॅसची आच लोच ठेवायची, म्हणजे पनीर करपत नाही. हे पहा, पनीरचा कलर छान चेंज होत चाललेला आहे. इथे मी काजू घालून घेतलेले आहे आणि 6 हिरव्या मिरच्या डिवाईड करून घेतलेल्या त्या घालून घेतलेल्या आहे. तुम्हाला पुलाव किती तिखट करायचा आहे त्यानुसार तुम्ही मिरच्या घालू शकता किंवा कमी करू शकता. आता सर्व साहित्य एकदा परतून घेते. गॅसची आच मी लोच ठेवलेली आहे, त्यामुळे साहित्य करपणार नाही. हे पहा, साहित्य मी छान परतून घेतलेलं आहे आणि पनीरचा रंग बघा हळूहळू चेंज होत चाललेला आहे. असा पनीरचा रंग चेंज झाला की आपण पुढचं साहित्य घालून घेणार आहोत. इथे मी 1 टोमॅटो पातळ कापून घेतलेला तो मी घालून घेते. असा टोमॅटो आडवा आणि पातळ कापला की तो तेलामध्ये लवकर गळतो आणि लवकर तो फ्राय होतो. पहा, टोमॅटो मी छान परतून घेतलेला आहे. आता अर्धी वाटी हिरवा फ्रेश वाटाणा घालून घेते. या जागी तुम्ही फ्रोझनचा वाटाणाही वापरू शकता. आता मी बीन्स घालून घेतलेली आहे, तीही मी अर्धी वाटी घेतलेली होती. आता सर्व साहित्य चांगली तेलामध्ये परतून घेते. भाज्या चांगल्या तेलात परतल्यामुळे त्या पुलावमध्ये छान लागतात. आता कढईवर झाकण ठेवते आणि 2 मिनिट वाफ काढून घेते, म्हणजे भाज्या अर्धवट शिजल्या जातील. हे पहा, इथे 2 मिनिट झाले आहे आणि कढईवरचं झाकण मी काढून घेतलेलं आहे. आता पुन्हा एकदा सर्व साहित्य एकत्र करून घेते. तसं खाली लागणार नाही कारण नॉनस्टिकची कढई आहे. हे पहा, इथं सर्व भाज्या मी छान परतून घेतलेल्या आहे. आता 4 चमचे दही घालून घेते. दही मी डेअरीमधलं चांगलं फ्रेश घेतलेलं आहे आणि कमी आंबट आहे, त्यामुळे भाताला चव छान येते. आता सर्व दही साहित्यामध्ये एकत्र करून घेते, म्हणजे दह्यामुळे चांगलं पाणी सुटेल. आता धुतलेलं तांदूळ मी घालून घेते. तांदूळ मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता तांदूळ साहित्यामध्ये एकत्र करून घेते आणि 2 ते 3 मिनिट परतून घेते. 2 ते 3 मिनिट परतून घेतल्यामुळे तांदूळ चांगला कडक होतो आणि पाणी घातल्यावर तो गिचका होत नाही आणि तांदूळ शिजल्यावर चांगला मोकळा सुटसुटीत होतो. इथे मी 1.5 तांब्या पाणी घालून घेत आहे. पाणी तुम्ही बेताने घाला, कारण आपण दही घातलेलं आहे. दह्याला पाणी सुटतं, त्यामुळे पाणी घालताना थोडासा विचारपूर्वक घाला. इथे मी 1.5 चमचा मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ मात्र चवीनुसार घाला. आता सर्व साहित्यामध्ये मीठ एकत्र करून घेते. तांदळामध्ये पाणी घातल्यावर एकदा चमचा फिरवून घ्यायचा, म्हणजे तांदूळ एका जागी राहत नाही. आता कढईवर झाकण ठेवते आणि गॅसची आच लो करते. हे पहा, इथे 6 ते 7 मिनिटांमध्ये भात चांगला तयार झालेला आहे. एकदा चमच्याने हलवून बघते. हे पहा मंडळी, तुम्हाला राईस दिसतच असेल किती सुटसुटीत आणि मोकळा झालेला आहे. पाणी बेताने घातलं की राईस असा सुटसुटीत आणि मोकळा होतो. आता पुलाव आकर्षक दिसण्यासाठी इथे मी ऑरेंज फूड कलर घालून घेते. फूड कलर घालणं हा खरं तर ऑप्शनल आहे, पण आकर्षक दिसण्यासाठी मी फूड कलर घातलेला आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता कढईवर झाकण ठेवते. इथे आपला रेस्टॉरंट स्टाईल paneer pulao तयार झालेला आहे. आता गरमागरम सर्व करते. मंडळी, paneer pulao खाताना चिकन पुलाव खाल्ल्याचा फील येईल, कारण पुलावमध्ये पनीरचे पीसेस तसेच खाताना मऊ लागतात. paneer pulao करताना पनीर कांद्यासोबत फ्राय करायचे, म्हणजे पनीर लाईटली फ्राय होतात आणि खाताना कडक लागत नाही किंवा रबराप्रमाणे लागत नाही. मंडळी, आजची पनीर पुलावची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपी लवकर भेटू. तोपर्यंत छान छान खा, मस्त राहा.